हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Embrace. एम्ब्रेसचा मराठीत अर्थ आलिंगन, मिठी, आलिंगन देणे, मिठी मारणे, संधी स्वीकारणे, देणगी स्वीकारणे, धर्म इत्यादी स्वीकारणे, अंतर्भूत करणे, वेढणे, घेरणे होत आहे. एम्ब्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिलं वाक्य आहे, He is always ready to embrace new idea. दुसरा वाक्य आहे, He drew her into his embrace. तिसरा वाक्य आहे, I just want a warm embrace and nothing more. चौथा आहे, This was an opportunity that he would embrace. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.